मी राहुल कुमार आपलं सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा बहुजन संघटना या फेसबुक आणि यूट्यूब चॅनलवर. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. तर मागील भागात आपण सिद्धार्थाच्या गृहत्यागाविषयी संपूर्ण माहिती घेतली. ज्या पद्धतीनं संपूर्ण कपिलवस्तू नगरीने आपला विलाप केला, त्यानंतर राजा शुद्धोधन, माता महाप्रजापती आणि त्यांची पत्नी यशोधरा यांचा सुद्धा विलाप आपण बघितला. एवढेच नव्हे तर छन्नाने त्यांना जो समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की आपण माघारी का यावे हे सुद्धा आपण बघितले आणि त्या सगळ्या गोष्टींना नाकारून सिद्धार्थाने गृहत्याग करण्याचे निश्चित जे केलेले त्याचे अभिवचन होते ते त्याने पूर्ण केले. आता आपण पुढे बघूयात. कायमचा गृहत्याग भाग 2 आहे हा. कपिलवस्तू सोडल्यानंतर सिद्धार्थाने मगध राज्याची राजधानी राजगृह येथे जाण्याचा विचार केला. बिंबिसार मगधचा राजा होता. त्यावेळी थोर दार्शनिक, तत्वचिंतक आणि विचारवंत राजगृही वास्तव्याला होते. राजगृही जाण्याच्या विचाराने प्रेरित होऊन तीव्रगामी प्रवाहाची तमा न बाळगता त्याने गंगा पार केली. राजगृहाच्या वाटेवर तो सखी नावाच्या ब्राह्मण तपस्विनीच्या आश्रमात थांबला. तेथून तो पद्मा नावाच्या दुसऱ्या ब्राह्मण तपस्विनीच्या आश्रमात थांबला. सर्वांनी त्याचा यथोचित आतिथ्य सत्कार केला. ज्याला तुलना नाही अशा तेजस्वी रूप, अनुपम सौंदर्य आणि अलौकिक व्यक्तित्वाच्या स्वामीने संन्यासाची वस्त्रे धारण केलेली पाहून त्या क्षेत्रातील लोक आश्चर्यचकित झाले. त्याला पाहून जे बसले होते ते तात्काळ उभे राहिले. जे उभे होते ते त्याच्या पाठोपाठ जाऊ लागले. हळूहळू गंभीरतेने पावले उचलणारे द्रुतगतीने चालू लागले आणि जे आपल्या वाटेने जात होते ते वाटेतच थांबले. काहींनी त्याला आदराने दोहोकरांनी नमस्कार केला. काहींनी श्रद्धापूर्वक वाकून त्याला प्रणिपात केला. काहींनी त्याला आदराने संबोधिले. तेथे एकही असा नव्हता की ज्याने त्याच्या प्रती आदर व्यक्त केला नाही. त्याला पाहून ज्यांनी विविध रंगी वस्त्रे परिधान केली होती त्यांना आपल्या वस्त्र प्रावरणांची लज्जा वाटली. जे व्यर्थ वार्तालापात मग्न होते ते स्तब्ध राहिले. त्याला पाहून कोणाच्याही मनात कोणताही अनुचित विचार आला नाही. त्याची भकुटी त्याचे मस्तक, त्याचे मुख, त्याचे बाहू, त्याची पावले, त्याचा देह, त्याचा देहाच्या कोणत्याही अंगाचे दर्शन हो, ती व्यक्ती मंत्रमुग्ध होऊन पाहतच राहिली. कठीण आणि दीर्घतम प्रवास करून गौतम 5 पर्वतांनी वेष्टित अशा राजगृही पोहोचला. राजगृही पर्वतराजींनी संरक्षित असे शहर होते. राजगृह पर्वतराजींनी अलंकृत असे शहर होते. राजगृहाच्या चोहोबाजूंनी मंगलमय पवित्र स्थाने होती. राजगृही पोहोचल्यानंतर त्याने पांडव पर्वताच्या पायथ्याशी आपल्याकरिता एक स्थान निवडले आणि काही काळ वास्तव्य करण्याच्या हेतूने तेथे एक लहानशी पर्णकुटी बांधली. कपिलवस्तू ते राजगृह हे अंतर जवळपास 40 मैल, कपिलवस्तू ते राजगृह हे अंतर जवळपास 400 मैल होते. एवढा लांबचा प्रवास गौतमाने पायीच केला. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी तो उठला आणि भिक्षापात्र घेऊन भिक्षाटनासाठी नगरात गेला. त्याच्या भोवती मोठा जनसमुदाय गोळा झाला. मगध नरेश श्रेणीय बिंबिसार याने आपल्या राजवाड्याबाहेर लोकांचा मोठा समुदाय पाहिला. त्याने याच्या कारणाची चौकशी केली. राजसेवकाने वृत्तांत कथन केला. हा एकतर चक्रवर्ती राजा होईल किंवा बुद्ध होईल अशी ज्याच्याविषयी ब्राह्मणांनी भविष्यवाणी केली होती तोच हा शाक्य राजाचा पुत्र. तो आता संन्यासी झाला आहे आणि त्याच्या भोवती गोळा होऊन लोक त्याच्याकडे नजरा रोखून पाहत आहेत. राजाने ते ऐकले. त्याने मनात विचार केला. तो सेवकाला म्हणाला, तो कुठे जातो आहे याची माहिती काढावी. सेवक राजाज्ञाचे पालन करण्याच्या हेतूने राजपुत्राच्या मागोमाग जाऊ लागला. नांगराला जुंपलेल्या दोन बैलात जेवढे अंतर असते तेवढ्याच अंतरावर दृष्टी ठेवून स्थिर नजरेने मृदू आवाजात आणि हळुवार पावले टाकीत तो श्रेष्ठतम भिक्खू भिक्षाटनाला निघाला. तेव्हा त्याची इंद्रिय आणि चित्त संयत होते. मिळाली ती भिक्षा स्वीकारून तो पर्वतराजीच्या आश्रयाने एकांत स्थानी विसावला. त्याने भिक्षा ग्रहण केली आणि तो पांडव पर्वत चढवून गेला. जेथे मयुरांचे स्वर निनादत आहेत अशा लोध्र वृक्षांच्या घनदाट वनात तो मानवजातीचा सूर्य आपली काषाय वस्त्रे धारण करून पर्वतराजीवर पूर्वेकडील उगवत्या भास्करासम भासत होता.
राजसेवकाने त्याला त्या स्थानी विश्राम करताना पाहिले. त्याने राजाला तसे सूचित केले. राजाला जेव्हा हे वर्तमान कळले तेव्हा राजाच्या मनात त्याच्याविषयी आदर निर्माण झाला. तो आपल्या सेवकासह त्याच्या भेटीला निघाला. पर्वतासम व्यक्तित्व असलेला राजा पर्वतारोहण करता झाला. तेथे राजाला चलायमानगिरी शिखरासम तेजस्वी मुखमुद्रेचा जितेंद्रिय गौतम पद्मासनाच्या अवस्थेत दिसला. त्याचे सौंदर्य आणि त्याची शांत सौम्य मुद्रा तो इतरांपासून वेगळा आहे हे दर्शवित होती. राजा त्याला पाहून आश्चर्यचकित झाला. त्याच्या प्रती प्रेम आणि मैत्रीच्या भावना घेऊन तो श्रेष्ठ राजा त्याच्या निकट गेला. बिंबिसाराने त्याच्या निकट जाऊन शालीनतेने त्याचे कुशल विचारले. त्याच शालीनतेने गौतमाने आपण स्वस्थचित्त व रोगमुक्त असल्याचे सांगितले. राजाने त्याच्या निकटच सपाट स्वच्छ खडकावर आसन ग्रहण केले. आसनस्थ झाल्यावर आपले मनोगत व्यक्त करण्याच्या हेतूने राजा बोलला, माझी तुझ्या कुटुंबाशी प्रगाढ मैत्री आहे. ही मैत्री वंशपरंपरागत आहे. कालौघात या मैत्रीची उपयुक्तता व महत्त्व सिद्ध झाले आहे. म्हणून तूही मला मित्रवतच आहेस. या मैत्री भावनेनेच तुझ्याशी काही शब्द बोलण्याची माझी इच्छा आहे. तू माझे शब्द लक्ष देऊन ऐक. तू सूर्यवंशी आहेस. तू यौवनाच्या भरात आहेस. तुझे सौंदर्य अप्रतिम आहे. म्हणूनच या सर्वांशी विसंगत राजत्याग करून संन्यास धारण करण्याच्या तुझ्या संकल्पाचे मला आश्चर्य वाटते. तुझी काया रक्तचंदनाच्या गंधासाठीच योग्य आहे. ही काया जाड्या भरड्या काषाय वस्त्रांच्या स्पर्शाला योग्य नाही. हे तुझे बलशाली बाहू प्रजारक्षणासाठीच योग्य आहेत. हे हात लोकांनी दिलेली भिक्षा ग्रहण करण्यासाठी नाहीत. म्हणून हे सौम्य संयत युवका, पैतृक राज्याचा वारसा स्वीकारण्याची तुझी इच्छा नसेल तर मी तुला माझे अर्धे राज्य देतो. कृपया त्याचा स्वीकार कर. तू जर हे करशील तर तुझ्या स्वजनांना कोणतेही दुःख होणार नाही. ते स्थिरचित्त आहेत, त्यांनाच काळाच्या ओघात सत्ता आणि संपत्ती शरण जाते. म्हणून कृपया माझी विनंती स्वीकारावी. सत्पुरुषांच्या सहाय्याने सत्पुरुषांच्या समृद्धीत वृद्धीच होते.
तुझा वंशाभिमान माझी विनंती स्वीकारण्याच्या आड येत असेल तर उठ, उभा हो, धनुष्यबाण घे. माझी असंख्य सेना तुझ्यासोबत आहे. मित्र म्हणून मी तुझ्यासोबत आहे. आपल्या शत्रूवर विजय प्राप्त कर आणि राज्य संपादन कर. जगात पुरुषासाठी तीनच पुरुषार्थ आहेत. धर्मानुसार अर्थ व कामाची प्राप्ती कर. त्यानंतर मोक्षाचा विचार कर. जीवनात काम प्रथम आणि मोक्ष नंतर असाच क्रम आहे. जीवनात धर्म, अर्थ आणि काम हेच तीन पुरुषार्थ आहेत. <clears throat> मृत्यूनंतर जगाशी आपला संबंध संपतो, कारण जग आपल्यासाठी संपलेलेच असते. म्हणूनच तू या तीन पुरुषार्थांच्या व्याप्तीचे प्रयास कर आणि आपले जीवन सफल होऊ दे. असे म्हणतात की जेव्हा धर्म, अर्थ आणि काम या पुरुषार्थाची पूर्णत्वाने प्राप्ती होते तेव्हाच पुरुषाचे जीवन पूर्णांशाने सफल होते, त्याला मोक्ष प्राप्त होतो. धनुष्यबाण धारण करण्यास सर्वार्थाने समर्थ अशा भाऊंना निरुद्योगी होऊ देऊ नकोस. ही पृथ्वीच काय तर तिन्ही जगांना जिंकण्याचे सामर्थ्य त्यांच्यात आहे. मी स्नेहवश तुझ्याशी हे बोलतो आहे. मी हे राज्यलोभाच्या भावनेने किंवा तुझा संन्यासाचा वेश पाहून असूयेने बोलत नाही. माझे हृदय स्नेहसिक्त आहे. माझ्या नयनात अश्रू तरळत आहे. संन्याशी व्हावयाची अभिलाषा असलेला असा तू आपल्या वंशाचा मानबिंदू आहेस. तू आपल्या वंशाचे वैभव आहेस. सध्या विषयभोगात आनंद मानण्याची वेळ आहे. जेव्हा वार्धक्य येईल तेव्हा सारे शरीर सौंदर्य लयास गेलेले असेल, तेव्हा तू संन्याशी व्हावयाचा विचार केला तर कदाचित योग्यही होईल. वृद्धापकाळी धर्मकार्याने पुण्य संपादन करावे. वार्धक्य सुखोपभोगासाठी अनुपयुक्त आहे. म्हणूनच असे म्हटले आहे की यौवन हे सुखोपभोगासाठी, प्रौढत्व धनसंपत्तीसाठी आणि वृद्धापकाळ धनकार्यासाठी योग्य आहे. यौवनाचे धन आणि धर्माशी वैर आहे. जेथे सुख आहे तेथे यौवन आहे. जेथे सुख उपलब्ध आहे तेथे यौवन त्याच्या आस्वादाची संधी सोडत नाही. कारण कितीही संयम बाळगण्याचा प्रयत्न केला, स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला तरी यौवनाला सुखविलासापासून विमुख होणे शक्य नाही. वार्धक्य अंतर्मुख होते, विचारप्रधान असते. वार्धक्यात माणूस प्रकृतीने शांत व गंभीर होतो. वार्धक्यात आत्मसंयमन सहज शक्य होते. यौवन चंचल आहे, क्षणभंगूर आहे, अशांत आहे, अस्वस्थ आहे, अदूरदर्शी आहे. यौवन असावधान आहे.
वंचक आहे. महत्वाचे म्हणजे भौतिक सुखाशी निगडीत आहे. म्हणूनच यौवनावस्था पार केल्यावर माणूस सुटकेचा श्वास सोडतो. भयानक जंगलातून आपण सुरक्षित पार पडलो असे त्याला वाटते. म्हणून हे चंचल, क्षणिक, स्खलनशील यौवन ओसरू दे. आपले आरंभिक जीवन सुख विलासासाठीच असते. यौवनात इंद्रियावर संयम ठेवणे, त्याला भोगविलासापासून वंचित ठेवणे शक्य नाही. किंवा धर्मच जर खरोखरी तुझे अंतिम ध्येय असेल तर तुझ्या कुटुंबाच्या थोर परंपरेनुसार यज्ञ कर, आहुती दे. यज्ञ आहुतींच्या माध्यमातूनही श्रेष्ठतम स्वर्गाची प्राप्ती होऊ शकते. जे ध्येय ऋषी महर्षींनी त्याग आणि तपश्चर्येच्या माध्यमातून साध्य केले तेच ध्येय बाहूवर नाना प्रकारचे अलंकार लेवून शिरावर रत्नजडित मुकुट धारण करणाऱ्या राजर्षींनी यज्ञ आणि आहुतीच्या माध्यमातून साध्य केले आहे. अशा प्रकारे राजा बिंबिसाराने सिद्धार्थाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की तू हे जे काषाय वस्त्र धारण केले आहे ते तुझ्या शरीराला शोभणारे नाही आहेत. तुझ्यासारख्या क्षत्रियाला वस्त्र अलंकार हेच शोभतात. अशा पद्धतीनं तुझ्या हातामध्ये भिक्षापात्र शोभत नाही, तर तुझ्या हातामध्ये धनुष्यबाण किंवा क्षत्रियत्व शोभते. या पद्धतीनं राजा बिंबिसार एक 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 वाक्य सांगून सिद्धार्थाला समजावण्याचा प्रयत्न करतो. तो सिद्धार्थाला सांगतो की तुला जर तुझ्या परंपरागत वंशपरंपरेने येणारी राज्य सांभाळायचे नसेल तर मी माझं अर्ध राज्य देतो, तू त्याच्यावर राज्य कर. परंतु सिद्धार्थ ते सुद्धा नाकारतो. एवढेच नाही तर तो त्याला म्हणतो की माझी सैनिक तू घे आणि कोणत्या तरी राज्यावर आक्रमण कर आणि ते राज्य जिंक आणि त्या राज्यावर तू सत्ता कर. परंतु सिद्धार्थ त्यालाही नकार देतात. पुढे काय होतं तर सिद्धार्थाला बिंबिसार आणखीन उपदेश देतो, आणखीन तो त्याला समजावण्याचा प्रयत्न करतो. पुढील भागात ऐकूयात. आज येथेच थांबूयात. धन्यवाद. जय भीम.